हे का हातून टोपलं कुठं आणलं तुम्ही?
आम्ही कालखेडवासी स्वखर्चानं Shegaon कालखेड रोडवरील खड्डा बुजवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण या ठिकाणी गेल्या 2 ते 3 महिन्यात 4 ते 5 अपघात झालेले आहेत. या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हे शासनाचं, प्रशासनाचं आहे, संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांचं आहे, पण या ठिकाणी हे लोक काहीही करत नसून त्यांचं या रोडकडे, या अपघातांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. तरी आम्ही कालखेडमधली तरुण मित्रमंडळी हे खड्डे भरण्याचा संकल्प घेतलेला आहे, कारण भविष्यात असं कोणत्याही प्रकारचे या खड्ड्यामुळे अपघात होऊन जीवित हानी होणार नाही हा प्रयत्न करत आहे. तर आमचे कालखेडमधली मित्रमंडळी या ठिकाणी स्वखर्चातून मेहनत घेऊन हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करत आहे.
कालच एक अशी घटना घडलेली आहे की अवैध रेती वाहतूक करणारे ते धक्का लागल्यामुळे मुलीचं एक तरुण मुलीची जीवितहानी झालेली आहे. आणि आमच्या गावातले पांडुरंग मामा बरिंगे यांनी त्यांच्या खर्चातून गड्डे बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गावात ज्या ज्या आमच्या शिवलक शिवारचे जेवढे रोडच्या गड्डे असतील तेवढे मामा बुजवतील
असा संकल्प घेतला आहे, कालखेड वासन तरुण मित्रमंडळाने.
असा संकल्प घेतलेला आहे व आमची तरुण मंडळी इथं हजर झालेली आहे.
हेच ते कालखेडचे खड्डे, या ठिकाणी बरेचसे अपघात झालेले आहेत. मी एक सिमेंटची गोणी दिलेली आहे.
पकडून
करू का काम? चालू पाणी तिकडे कोण नाही घेतलं हे? असं दूर काऊन टाकलं हे? मेथी पाहिजे होतं तर वळला गेला असता
पहा, गाड्यावाल्यांची परिस्थिती अशी या प्रमाणात झालेली आहे.
माझी फोटो काढा आता, फोटो घ्या 4-5.
एक गड्डा काढ फक्त, एक गड्डा. फोटो काढला काय?
काढला काढला. थांबा, मी सगळं करतो, तुम्ही थांबा फक्त.